हॅपी दिवाळी मित्रांनो, आमच्याकडून दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
इकडे आमच्या दारा घराजवळ रांगोळी काढण्याची तयारी चालू आहे.
रांगोळी
आता गेरू गेरू लावायला लागलाय.
डायरेक्ट ना गेरू लावते, गेरू लावायला लावलाय. बघा कसं झालेलं आहे. आता गाडी धुवायला लावले, आज पूजा करायची आहे ना. दोन गाड्या धुवून झाल्यात, एक ही एक बाहेर उभी केले. दोन्ही गाड्या धुवून झाल्यात, आता ही तिसरी गाडी धुवायला लावले. मग संध्याकाळी पूजा करायची आहे त्याची. म्हणून वर्षभर गाडी फिरवतात तर एक दिवस तरी गाडीची पूजा केली पाहिजे ना, धुवून ना. ते असं नाही म्हणजे का वर्षानंतर धुतो, म्हणजे गाडी आम्ही असं धुतच असतो. जायच्या आधी तर पुसतो गाडी आम्ही, कुठे पण जायची असलं का.
शिवाय गाडी घेऊन जात.
पुस पुसल्याशिवाय आम्ही गाडी बाहेर काढत नाही, नाहीतर नाही तरी पण आदतच पडली आपल्याला.
पहिला आम्ही नेतो तशीच, खोटं नाही बोलत. पहिला आम्ही गाडी बिना साफ,
पण आठवण नाही राहायची गाडीला प कपडा मारायला, काढायची ऐकायची तसेच निघायचे. मग दोन तीन वेळा गोष्टी ऐकल्यात, बोलणे ऐकल्यात, तेव्हापासून आम्ही
मग तेव्हापासून आम्ही गाडी साफ करूनच घेतो.
कप घेऊन जातो. तर चला गाडी धुतल्यानंतर दाखवतो आता तुम्हाला. झाली शॅम्पू वॉश करून आता पाणी टाकायला लावलंय, पाण्याने धुवायला लावलंय. सुकली का नंतर हे करू पण ना. हा आता रांगोळी काढते मी.
याचा हात लागल्याशिवाय रांगोळी पूर्ण होत नाही. हे बघा, घरात जाऊन टी व्ही बघ ना, बाहेरून कशाला बघतो? टी व्ही पण बघायची आहे ना, रांगोळी पण खेळायचं पण आहे.
माझी रांगोळी तयार आहे, रांगोळी काढली मी. तर आता त्याच्यामध्ये पंती लावते, मग दाखवते. बाबूने बघा आमच्या थोडंसं बोटं मारलं त्याच्यामध्ये, तरी पण चालेल. तर चला आता बघा टी व्ही बघायला लागलाय. तर चला तयारी करते.
बघा, हे बघा आमची ही ही आमची गाडी बघा. हा हे बघा, आता आमच्या गाड्यांची पूजा होते. एक दोन तीन गाड्या लावण्या जागा नाही म्हणून बाहेर पण लावल्यात या दोन गाड्या, पाच गाड्या आहेत आमच्या. आता आरती करायला लावले.
एक दे हातात दे त्याच्या. दे मी.
गाड्या लावायला जागा नाही म्हणून बाहेर लावल्यात गाड्या. बघा, इकडे दोन गाड्या बाहेर आहेत आमच्या.
दे ना थोडा वेळ त्याला तेलल माती थोडा वेळ.
हार लावायला लावल्यात गाडीला.
इकडे थांब, नंतर फोडू ठेव.
पक्का पाणी आता काय हे जा पाय पडाचा गाडीला सगळी.
कधी पडला
इकडे आमचे पब्लिक आहे.
पाया पडायला लागल्या.
पडा पाया जा, चला एकेकाने पाय पडा जा. गाड्यांच्या पाया पडायला लागल्यात.
पाया पडतो गाडीच्या. एकदम बा- फिरायला लागते गाडी.
पूजा केली हिने. मग हम्म. आमच्या छोटू बघा कसा लागलाय.
ए आता कुठे जायचं नाही.
ए घे हे फोड.
एखादा आणि इकडं हो. हे इकडं ठेव एका.
म्हणजे फोड किती आहेत ते म्हणजे असं आहे तर त्याच्या काय जास्त असतात मग
रसगुल्ला कोण खाते त्या?
मग अर्धा अर्धा करायला लागल.
अरे वा, हवा सुटलाय.
हा आई तिथं ठेवा तुळशी तुळशी जवळ तुम्ही ठेवा तिथं. आई तिकडे ठेवा लागले. ठेवा लागले.
एखादा वाट.
आहे ना त्याच्यामध्ये इकडे ठेवलेला आहे दिवा. आ बघ ना किती आहे ना तर वाटी आणू. आ नाही, अर्धा अर्धा करा का जास्त नसेल ना? आ सगळ्यांना होतील.
रस काढायला होता का वाटेल तिकडं?
जा आय हा जा जा घेणे जा.
बाबा पिट्टू आमचा बघा कसा आपटी पण फोडतोय.
आता माहिती पडलं ना त्याला.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम आता मजा आली त्याला. आणि हे बघा, ही ही लहान पोरगी बघा लवंगी बॉम्ब फोडायला लागले इकडे.
हे बघा. पूजा झालेली आहे, रसगुल्ले वगैरे पण खाऊन झालेला आहे.
दोघे जणी सुरसुऱ्या पेटत, यांच्या सुरसुऱ्या पेटतच नाही.
त्याला काला झाला.
ती जास्त तापेल ना तेव्हा पोरांशी बरोबर पेटतात.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला सुद्धा आमच्या परिवाराकडून दिवाळीच्या शुभेच्छा.
आमच्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. चला आता चला भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. Bye bye. Like, share आणि सबस्क्राईब.
व्हिडिओ आवडला
आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
ए.